हमीपत्र कविता मी तुम्हाला ऐकवली. मी कॉलेज जीवनामध्ये असतानाच लिहिलेली आहे. मग मी अशी कविता का लिहिली असंही मला कधी कधी वाटतं. म्हणजे त्याच कवितेत प्रेमही आहे आणि परिस्थितीचाही सगळा आलेख येतो. तर कायचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जेव्हा शिकत होतो तेव्हा घरची परिस्थिती चारच ओळी सांगायची तर बाप माझा दारुडा, जिंदगीचा गुत्ता केला आणि माझ्या उभ्या आयुष्याला हातभट्टीचाच वास आला. ही सगळी घरातली परिस्थिती होती. आई शेतात कामाला जायची आणि राबून आणावं तेव्हाच पोटाला मिळायचं. त्यावेळी मी कॉलेजला होतो आणि हे कॉलेजला शिकत असतानाही शब्दांची, जाणीवांची सगळे आतून अंकुरणं चालू होतं. त्या जाणीवा आतून अशा येत होत्या नव्या नाणं, ही सर्जनशीलता आतून येत होती आणि इकडं परिस्थिती अशी होती. म्हणजे मला आजही आठवतं की महाविद्यालयामध्ये मी त्या टिवायला असताना, तिसऱ्या वर्षाला असताना मी एक भाषण घेतलं होतं वक्तृत्व स्पर्धेत की मंगेश पाडगावकरांची कविता या जन्मावर या जगण्यावर प्रेम करावे हा विषय होता. आणि हा विषय मी बोलायला ज्या दिवशी कॉलेजमध्ये सकाळी आठला निघालो आणि पावणे आठला माझ्या घरामध्ये पहाटे हातभट्टी पिऊन आलेला बाप आणि त्या सगळा धिंगाण्याचा माहोल होता. आणि जेव्हा मी घराबाहेर पडलो तेव्हा माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी चालत चालत कॉलेजवर येत होतो आणि माझ्या डोक्यात त्या भाषणाची स्क्रिप्ट होती की या जन्मावर या जगण्यावर प्रेम करावे. आणि मला मग येता येता असा प्रश्न पडला की का अशा जगण्यावर आपण प्रेम करावं, काय आहे असं जगण्यावर प्रेम करण्यासारखं. पण त्याच चालण्यात एक पाच मिनिटाच्या अंतरावर माझ्या घरापासून ते महाविद्यालयापर्यंत मला उत्तर एक स्वभावातून म्हणा किंवा एक जाणीवा तशा असतील म्हणा की नाही, अशाही जगण्यावर प्रेम करावंच आणि ह्याच जगण्यावर प्रेम करावं. अशा जगण्यावर प्रेम करत करतच आपलं जगणं बदलता येतं. या जगण्यावर रुसून चालता येत नाही. भलेही ते जगणं सुंदर असो, कुरूप असो, परिस्थितीनं खूप खूप आतून पोखरलेला असो. आणि मग हे शब्दांनी बो बळ दिलं आणि मी कॉलेजची पायरी चढेपर्यंत माझा विचार सकारात्मक झाला की या जगण्यावर या जग जन्मावर प्रेम करावं. आणि महाविद्यालयाचं मॅगझिन जर त्या वर्षीचं काढून बघितलं तर तो विषय घेऊन मी बोललो आणि माझा पहिला नंबर आलेली नोंद त्या नियतकालिकामध्ये आहे की मला वाटतं मी हा सकारात्मकतेचा विचार घेऊन मी आयुष्यात चालत राहिलो. अन्यथा जगण्यात असं काय असतं, सगळं मिळालं तरी माणूस अपूर्णच असतो आणि काही मिळालं नाही तरी मिळवण्याच्या आशेनं तो धडपडत धडपडत पूर्णत्वाकडे जाण्याचा एक त्याचा मार्ग असतो. मला वाटतं हे पूर्णत्वाकडे जाण्याचा मार्ग जो आहे तो आपण आनंददायी करणं हेच खरं जगणं आहे, हीच कविता आहे. मग ती परिपूर्ण कधी होईल किंवा नाही होईल ही शक्यता कमी असते आणि पूर्ण झालं नाही म्हणूनही रडगाणं गात बसण्यापेक्षा आपण आपल्या जगण्याचं लढगाणं करायला पाहिजे असं नेहमी वाटत आलं. आणि मग मी त्यातून सकारात्मकतेनं लिहित आलो. कारण आपण मोडून पडलो तर आपलं जगणं सगळं मोडून पडतं हा एक भाग होता. आपण उभं राहिलो की आपल्या भोवतालचं सगळं जग उभं राहतं आणि आपल्यासोबत चालत राहतं, हे त्या वयात कळलं. याचं एकमेव कारण की ऐनवेळी परिस्थितीनं अंगावर सगळ्या जबाबदाऱ्या टाकल्या आणि जसं म्हणतो ना की नको त्या वयात एक जाणतेपण येतं, तसं एक शब्दांची एक विचाराची एक चिंतनाची सोबत होती आणि हे परिस्थितीचं आलेलं एक जाणतेपण म्हणा, नको त्यावेळी नको त्या वयात आलेलं, आणि ह्या सगळ्यानं मग माझी विचाराची दिशा बदलत गेली आणि मी मी लिहित गेलो, खूप पद्धतीनं वेगवेगळ्या लिहित गेलो. म्हणजे माझी पहिली जी कविता आहे या वेशीपासून त्या वेशीपर्यंत, त्यातल्या सगळ्या जर तुम्ही कविता पाहिल्या, वाचल्या तर ह्या सगळ्या भोवताल उभं करणाऱ्या आहेत. इथं कुठंच लग्नातल्या जेवण या विनोदी कवितेचा आणि या माझ्या काव्यसंग्रहातील कवितांचा मेळ बसत नाही. परंतु मंचावरती सादर करायची कविता आणि पुस्तकातली कविता हा वेगवेगळा भाग आहे की तो पुस्तकातली कविता वाचणाऱ्यानं निवांतपणे वाचत राहावं आणि मंचावरून ज्या रसिकांसमोर आपण उभं राहतो त्या रसिकांना त्यांच्या आयुष्यामध्ये थोडं तरी आनंददायी, हसवणारं, काहीतरी खुलवणारं, या जगण्यात रमवणारं असावं, ही एक अपेक्षा मंचाकडून असते. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मी चार्ली चॅपलिनचं एक चरित्र वाचलं होतं, फादर खेर यांनी अनुवादित केलेलं हसरे दुःख, आणि त्या पुस्तकामध्ये एक वाक्य होतं जे मला खूप माझ्यावर बिंबलं गेलं की आपण आपल्या दुःखावर हसलं की आपलं दुःखसुद्धा हसरं होतं. मग जगण्यातलं, प्रेमातलं किंवा सगळीकडचं दुःख असो, आपण त्या दुःखावर हसलं पाहिजे आणि जगाला हसवलं पाहिजे. आणि मला वाटतं जगाला हसवण्यासारखं पुण्याईचं काम दुसरं कोणतंही नाही. म्हणून मी बिनधास्तपणे लिहित गेलो, व्यक्त होत गेलो. जगाची कुठलीही भीड न बाळगता, कुठलीही लाज न बाळगता, आपण बोललो तर लोक काय म्हणतील याचा कधीही विचार केला नाही. आणि मग छोट्या छोट्या गोष्टी शब्दात जेव्हा येतात तेव्हा त्याला विनोदाची झालर असते. आपण ते कसं व्याक व्यक्त व्हायचं यावर सगळं अवलंबून असतं. आणि म्हणूनच मी जेव्हा जेव्हा अशा पद्धतीनं लिहिलं त्याची एक सुंदर कविता झाली, ती तरुणांना खूप आवडली. तरुणांनाच काय, ती ज्येष्ठ आणि वयानं मोठ्या असणाऱ्या लोकांनाही आवडली. म्हणजे माझ्या प्रेम कवितेला सगळ्यात मोठी दाद किंवा पुरस्कार ज्याला म्हणता येईल ती एके ठिकाणी सत्तर वर्षाच्या आजोबांनी शिट्टी वाजवून दाद दिली. याच्यापेक्षा मोठा पुरस्कार काय असू शकेल? आणि म्हणून मी मोकळेपणाने लिहित गेलो. कवी आपलं व्यक्त करतो आणि ते सगळ्या जगाचं होऊन जातं, अशी जी एक भावना असते. म्हणजे एक छोटं उदाहरण जर सांगायचं झालं तर अलीकडं महाविद्यालयाला जाणाऱ्या तरुणी स्कार्फ बांधून येत असतात आणि मग आम्हा कवींना प्रश्न पडतो की ह्या का स्कार्फ बांधत असतील, ह्याच्या मागचं गूढ काय आहे? मी एका मित्राला माझ्या विचारलं तर तो म्हणाला धुरळा उडतोय म्हणून स्कार्फ बांधतायत. पण मला त्याच्या मागचं कारण कवी म्हणून वेगळं जाणवतं. आता हे शब्दात पकडायचं कसं, तर त्याची चारच ओळी मी कविता लिहिली की भर दिवसा स्कार्फ बांधून हिंडतातही फुले, भर दिवसा स्कार्फ बांधून हिंडतातही फुले, पाहता येत नाही म्हणून व्याकुळ होतो घुले, पाहता येत नाही म्हणून व्याकुळ होतो घुले. आता ही घुलेची जरी व्याकुळता आणि वेदना असली तरी ती ज्याला ज्याला पाहता येत नाही त्याची ही कविता होऊन जाते सहजच. आणि मग लोकांना ते वाटतं की बाबा हे आपलं काहीतरी मांडलेलं आहे. आणि मग ह्या पद्धतीनं मी वेगवेगळ्या पद्धतीनं लिहित गेलो, पुस्तकांचं काम करत गेलो. खरं सांगायचं तर मी एम ए झाल्यानंतर एम एला फर्स्ट क्लासनी पास झालो आणि ही परिस्थिती तर हालाकीची होतीच. आता जगण्याचं साधन काय, उभं कसं राहायचं, नोकरी लागावी असं काही आपल्याकडे शिक्षण नव्हतं, फक्त एम ए झालेलं आणि एम एच्या आधारावर कुठं नोकरी मिळणार. अशा वेळी मला एक समजलं की पुणे येरवडा इथं भाषा संशोधन केंद्र आहे आणि तिथं भाषा शिकण्यासाठी सहा हजार रुपये स्टायफंड देतात. तर मला तो त्यावेळी खूप मोठा माझ्यासाठी आधार वाटला की दोन हजार आपल्या खर्चासाठी ठेवायचे आणि चार हजार घरासाठी द्यायचे. दहा महिन्याचा हा कोर्स होता आणि मी तिथं कोकणी शिकायला गेलो. खरं तर भाषा शिकणं एक कवितेच्या संदर्भानं आवड होतीच, पण त्याहीपेक्षा स्टायफंड मिळतो, आपल्याला पगार मिळतोय, तोही भाषा शिकण्यासाठी, करायचं काहीच नाही, काम असं काही नव्हतं. आणि मी तिथं शिकत शिकत गेलो आणि जेव्हा मी गोव्याला जाऊन कोकणीचा तो लहेजा पाहिला, उच्चार पाहिला मूळ आवाजाचा तिथल्या भाषेचा, आणि मग मी कोकणीतून कविता लिहायला लागलो. कोकणीतून मी अनुवाद केला मग एका पुस्तकाचा. मग अशा प्रकारे काम करत राहिलो. तर जेव्हा मी कोकणी शिकलो तर भाषा माझ्या स्मरणात होती, डोक्यात होती, पण ती तोंडात नव्हती, उच्चारात नव्हती. जेव्हा गोव्यात फिरलो तेव्हा तिथला खूप त्या मधाळ मोगाळ असा उच्चार भाषेचा ऐकला, माझ्या तो भिनला गेला. आणि मग मी जेव्हा मंगळवेढ्याला आलो तेव्हा तिथलं काजूचे मळे, आता ह्या दुष्काळी भागातनं जाऊन माझ्यासारखा माणूस जेव्हा असे काजूचे मळे आणि सगळा निसर्ग पाहतो तेव्हा अर्थातच त्याचा प्रभाव पडतो. आणि मग मी काजेच्या मळ्यात नावाची एक पहिली कविता लिहिली, जी कोकणीच्या बिंबमध्ये प्रकाशित आली, की काजेच्या मळ्यात डोळे तुझ्या डोळ्यात, ओवळांचे सर घालून गळ्यात, काकणा उलयता दुका व्हावता पेपाऱ्याचं सूर मनाच्या वाळ्यात, काजेच्या मळ्यात डोळे तुझ्या डोळ्यात. आता ही खूप अल्पाक्षरी कविता आहे की काजूच्या मळ्यात प्रियकर प्रियशी आहेत आणि डोळे डोळ्यात गुंतून आहेत, प्रेयशीचं लग्न जमलेलं आहे आणि पेपाऱ्याचा सूर म्हणजे सनईचा सूर मनात वाहतोय आणि दुका हो डोळ्यात म्हणजे डोळ्यातून अश्रू वाहत आहेत आणि दोघांचा जीव अन्नाड्या डोळ्यात, असं एक दोघांचा जीव एका वेगळेपणाच्या जाळ्यात गुंतलेला आहे. पुन्हाही मी तिथं प्रेम कविताच अशा प्रकारची लिहिली. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा मी पुढं पुढं लिहित गेलो तेव्हा कोकणी कवितेचा एक संग्रह होईल एवढ्या कविता आल्या आणि त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं मी लिहिलं. म्हणजे आईवरची कविता असेल कोकणीमधली की आवय मजा झिनेतलो भांगराळो खीन घे, ओपिन तुझ्या पावला धा धर्माची जीन घे, अशी एक सुंदर कविता जी गाता येईल गायकाला अशा लयीत मी लिहिली. आणि मग हे सगळं करत असताना कोकणीचा एक पुस्तकाचा अनुवाद केला आणि मग पुढं इतकं सगळं आपल्याला येत असताना, शब्दांचं जग जवळ असताना आपल्या हातून आणखी काहीतरी सुटू पाहतंय राहतंय याचीही सतत जाणीव होते. म्हणजे मी हायस्कूलला असताना एका ठिकाणी पेटी शिकायचा क्लास लावलेला होता आणि पेटी शिकणं म्हणजे गाणं वाजवणं हे काही आपल्यासारख्यांचं काम नाही असं घरातनं सांगितल्यामुळं तेही सुटून गेलं. म्हणजे असं वाटतं की आपल्याला गाता आलं तर किती छान होईल, पण गळा नाही, पण गाता येत नाही तर निदान वाजवता आलं तरी किती छान होईल, पण घरातले वाजवता येत नव्हते. पण आतली उर्मी इतकी होती की तशाही परिस्थितीमध्ये मी तबला वादनाचा एक कोर्स केला आणि एक प्रथम परीक्षा दिलेलं एक प्रमाणपत्र पास झालेलं माझ्याकडं ते आजही आहे की <laughs> आपल्याला एक नाद ताल आपल्यामध्ये जो होता तो पुढं विकसित करता आला नाही. पण शब्दांना फारसं काही भांडवल लागत नाही. एक कागद पेन झाला की शब्दांचे जग व्यक्त होत जातं आणि मग माणूस त्यातून डेव्हलप होत जातो. आता शब्दांच्या जोरावर मी जे पुढं काम करत करत राहिलो, नुसती कविताच लिहिली, नुसती विनोदीच कविता लिहिली असं नाही, तर कवितेमुळं जी माणसं भेटली ती खूप अंतःकरणाच्या जिव्हाळ्याची होती. त्याच्यामध्ये रामदास फुटाणे असतील, डॉक्टर राह साळुंके असतील, इंदुमती जोंधळे किंवा महावीर जोंधळे असतील, अगदी अभिनेत्री प्राजक्ता हनमघर किंवा चित्रकार श्रीधर आंबोरे असतील, ही सगळी माणसं जोडली गेली. विशेषतः आह साळुंकेंना माझी ही सबंध कविता खूप आवडायची, त्यांच्या निवांत वेळेत ते ऐकायचे आणि त्यांची माझा एक ऋणानुबंध इतका छान तयार झाला की नेमकं त्यावेळी त्यांची पंच्याहत्तरी साजरी होणार होती.
तर माझ्या आतून एक प्रामाणिक आणि निरागस उच्चार आला की तुमच्या अमृत महोत्सवाच्या निमित्त एखादं पुस्तक किंवा ग्रंथ तयार झाला पाहिजे. तर ते म्हणाले, तू करणार असशील तर काय हरकत नाही. आणि मग दिवस रात्र ज्याला म्हणतो की विचारांचं वेड मला त्यावेळी लागलं. आणि ॲक्च्युली कवितेतून ते होतंच, कवितेतून मी विचार मांडतच होतो, पण आह साळुंकेसारख्या एका विद्वान संस्कृत पंडित आणि विद्रोहाची एक धार घेऊन या विचारांच्या भूमीवरती उभा असणारा माणूस आणि त्यांच्या अमृत महोत्सवाचा ग्रंथ करताना मला माझ्या आयुष्याला खूप मोठा आकार देता आला त्या स्पर्शानं. आणि मग आह विचार ग्रंथ नावाचा एक ग्रंथ प्रकाशित केला. आणि अशा पद्धतीनं मग त्याच दरम्यान शब्द शिवार सारखं एक मासिक चालवता चालवता शब्द शिवार नावाचा दिवाळी अंकही माझ्याकडून करा तयार झाला. आणि हा दिवाळी अंक मी का तयार केला आजही मला याचं उत्तर सापडत नाही, पण मी करत गेलो आणि त्यात खूप चांगलं काम होत गेलं. मग त्या अंकाला अगदी महावीर जोंधळे, श्रीधर आंभोरे, रणधीर शिंदे असतील, ही सगळी महाराष्ट्रातील विचार वलयातली माणसं मला मदत करत राहिली. आणि रामशेठ ठाकूरचा तृतीय क्रमांकाचा पुरस्कार महाराष्ट्र पातळीवरचा या अंकाला मिळाला आणि अन्य खूप दहा पंधरा पुरस्कार अंकाला मिळाले. मला वाटतं पुरस्कारासाठी काम न करता मी काम करत करत राहिलो आणि त्या लोकांना आवडलं, त्यांच्या पातळीवरती उतरलं असावं. त्यातून मग मला खूप माणसं, खूप वेगवेगळ्या पद्धतीची माणसं जोडता आली. शब्द आपल्या जगण्याला इतक्या पद्धतीनं आधार देऊ शकतात हे न पटणारं अविश्वसनीय असं जग आहे जे मला कवितेच्या माध्यमातून मिळालं. विभागीय भाषा संशोधन केंद्र पुण्यामध्ये येरवड्याला आहे. तर तिथं भारत एक केंद्र आहे, सात भाषा संशोधन केंद्रापैकी पुण्यात आहे. मग एक गुवाहाटीला आहे, म्हैसूरला त्याचं मुख्य केंद्र आहे. तर पुण्यातल्या त्या केंद्रावरती सिंधी, गुजराती, कन्नड, मराठी आणि कोकणी या भाषा शिकवल्या जातात. तर त्या शिकण्यासाठीची जी अट आहे, शैक्षणिक पात्रता आहे, ती बी एड किंवा ऑन ड्युटी असणारे शिक्षक आहेत जे नेट, सेट, बी एड झालेले आहेत, त्यांना त्यांच्या रजा काढून त्या शिक्षकी पगारा इतके पगार देऊन सुद्धा ही भाषा शिकवली जाते. ज्यांना इच्छा आहे त्यांना मग इतर एम ए असेल त्यावरती ॲडमिशन मिळतं. मला कोकणी मिळण्याचं कारण एवढंच होतं की माझं बी एड किंवा मी कुठं शिक्षक नव्हतो. एम एच्या फर्स्ट क्लासवरती मला चौथ्या यादीमध्ये म्हणजे ॲडमिशन मिळालं होतं आणि तिथं मला चॉईस नव्हता, तर त्यांनी दिलेला चॉईस होता की बी एड नसल्यामुळं किंवा अन्य काही शैक्षणिक डिग्र्या जास्त नसल्यामुळं एम ए पास आहे, फर्स्ट क्लास आहे आणि तिथं प्रथम, द्वितीय, तृतीय अशा भाषणेचे क्रम होते. तर चौथ्या क्रमांकाला कोकणी होतं. तर मला तशा पद्धतीनं ती को भा भाषा मिळाली की आता चौथी लिस्ट लागली आणि चौथ्या लिस्टमध्ये अ, जागा आहे तर ह्याला कोकणीला आपण अ, देऊया, असं मला त्या पद्धतीनं मग अ, ती भाषा मिळाली. आणि माझं ॲप्लिकेशन करण्याचं कारण होतं की एक वेगळी भाषा शिकता येते, मग ती कुठलीही मिळाली तरी अ, शेवटी भाषा ही अ, खूप सुंदर एक संस्कृती असते ज- माणसाच्या जगण्याची. ती वेगळी असते आपल्या अ, मातृभाषेपेक्षा, एवढंच तिचं एक वेगळेपण असतं. अन्यथा दोन संस्कृतींशी जोडणारा एक ऋणानुबंध जो आहे भाषेचा तो खूप सुंदर आहे. मी या अ, अ, प्रवासात अनुभवलं. विशेषतः कोकणी शिकत असताना मला कोकणी शिकताना आपण किती आपल्या मराठीमध्ये समृद्ध आहोत याची जाणीव होत गेली. म्हणजे अ, मी मराठीत किती छान बोलतो, मराठीचा किती शब्दसाठा माझ्याकडे आहे आणि अरे वा, म्हणजे मराठीचा इतका शृंगार माझ्या अंतर्बाह्य सगळ्या जगण्याला व्यापून उरलेला आहे. हे दुसरी भाषा शिकताना आपल्याला आपल्या भाषेचं मोठेपण कळतं आणि ते मला कोकणी शिकताना किंवा विशेषतः भाषा शिकताना जाणवलं. कोकणीची खरं तर एक अ, बऱ्याचदा म्हणतात की मराठीची ती बोली आहे, पण अ, ते पन्नास टक्के खरं आहे मला असं वाटतं. पन्नास टक्के शब्द तुम्हाला ते अ, अ, कळल्यासा कळतात आणि त्यातले पन्नास टक्के मग तुम्ही ब्लँक राहता की तुम्हाला त्यातला काहीच अर्थ अ, कळत नाही. आणि विशेषतः त्याचा जो उच्चार आहे, म्हणजे मी जो सोलापुरी अ, विशेषतः आपण ह्याला सोलापुरी अ, ढंग म्हणू बोलण्याचा, की त्यात एक निबरपणा आहे, त्यात एक कणखरता आहे, त्याच्या उच्चारात एक अ, असा भरडेपणा आहे. तसा तो कोकणीत जाणवत नाही. तो त्यात एक लीनता आहे, अ, खूप म- मृदुता आहे आणि उच्चारामध्ये सुद्धा खूप अशी अ, लय आहे त्याची. आणि ते जेव्हा आपण ऐकतो तेव्हा मग वाटतं की कोकणीचं एक कोकणी भाषा म्हणून स्वतंत्र असं सुंदर अ, अस्तित्व आहे. आणि मग तेव्हा होतं साधं कुठून आलास तू, आपण किती असं अ, जोर देऊन बोलतो, तर ते जर अ, कोकणीमधून अ, उच्चारलं तर खंयच्यान आयलं तू, हा जो अ, टोन आहे तो खूप गोड वाटतो ऐकायला. आणि मग ही सबंध भाषा ऐकत राहावी असं वाटतं. मुळात आपली भाषा सुद्धा आपला उच्चार तो छानच असतो, पण आपण वेगवेगळ्या पद्धतीनं भाषेचं आकलन केलं पाहिजे. वेगवेगळे रंग, वेगवेगळ्या लयी आपल्यात मुरवल्या पाहिजेत. आपल्याच महाराष्ट्रामध्ये भाषेचे कितीतरी प्रकार आहेत, तसंच तो कोकणीचा पण आहे. अं, खैच्यान आयलो तू, तू किती खातो, केन्ना अ, वतलो तू, ही जी भाषेची सगळी अ, पद्धत आहे. आता अ, केन्ना वतलो म्हणजे अ, के कधी जाणार तू, अ, हा मग आपल्याला कळत नाही फारसं त्यातलं, अ, विशेषतः अ, इतर भाषिकांना. तेव्हा कोकणी हे तिचं स्वतंत्र अस्तित्व म्हणून दाखवते असं मला अ, वाटतं आणि तिचं एक अस्तित्व अ, खूप मोठं आहे भाषा म्हणून. कोकणीमध्ये अ, मी कविता खूप लिहिलेत. अ, त्याचं कारण असं आहे की मी जेव्हा कोकणी शिकून माझं अ, परीक्षा झाली तिथल्या भाषेची आणि अ, मी कोकणीत का लिहिलं त्याचा एक खूप सुंदर प्रवास आहे. अ, आणि तो असा आहे की अ, भाषा शिकली, परीक्षा झाली, निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर बॅगा उचलायच्या आणि आपण घराकडं, गावाकडं मंगळवेढ्याला यायचं पुण्यातून. हे करत असताना भाषा संशोधन केंद्रामध्ये मला एक खूप वेड लागलं पुण्यात गेल्यानंतर. आता पुण्यात गेल्यानंतर वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळी वेड लागतात, तिथं सगळं हे आहे. पण मला विशेषतः त्या संशोधन केंद्रामध्ये खूप जुनी लायब्ररी आहे आणि ती लायब्ररी मी वाचत वाचत असताना मला भालचंद्र नेमाडे यांचं दखनी काव्यसंग्रह हातात वाचायला मिळाला. तो संबंध वाचत असताना त्या दखनी काव्यसंग्रहाच्या शेवटी दोन कोकणी कविता आहेत भालचंद्र नेमाडेंच्या, जे मराठीतले ज्ञानपीठकार आहेत. मग मला प्रश्न पडला की ह्या माणसानं कोकणी कविता का लिहिली असेल? आणि त्या काव्यसंग्रहाचं नाव देखणी होतं. म्हणजे देखणी हा गोव्याचा एक काव्य लोककाव्य प्रकार आहे आणि त्याचं नाव त्यांनी दिलं होतं. मग मी नंतर पुढे के विचार केला, शोध घेतला तर भालचंद्र नेमाडे हे गोव्यामध्ये काही दिवस होते आणि तिथल्या त्या सगळ्या अनुभवानं त्यांनी हा कोकणीचा जो लेखन प्रपंच आहे, मलाही वाटलं की आपण कोकणीतून लिहावं. पण शब्द पूर्ण माहीत नव्हते, भाषा शिकलेलो. अशा वेळी अल्प शब्दातच, आणि कवितेचं एक मोठं वैशिष्ट्य असं असतं की कवितेला अल्प शब्द लागतात, सगळंच काही विस्कटून सांगावं लागत नाही, कमी शब्दात तुम्हाला आशय पकडता येतो. मग ह्या बळावर मी सुरुवातीला काही कोकणी कविता अनुवादित करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे माझीच एक कविता लग्नातलं जेवण कोकणीत अनुवादित करण्याचा प्रयत्न केला, पण एका शब्दासाठी अडलो की पूर्ण कविता अनुवादित व्हायची राहते किंवा ते अर्धवट काम राहतं. मग मी तेव्हा अनुवादाचा फार काही प्रयत्न केला नाही. म्हटलं आपण मुळातूनच कोकणी लिहूया, कारण नेमाडे सरांनी एक प्रयत्न केलेला आहे, आपणही करून बघायला काय हरकत नाही. आणि असं जेव्हा विचार केला, जेव्हा मी सगळी परीक्षा तिथनं झाल्यानंतर बॅग उचलून निघालो, तेव्हा का कुणास ठाऊक मला वाटलं भाषा संशोधन केंद्र असल्यामुळं, कोकणी शिकत असल्यामुळं कोकणीचीही मासिकं पुस्तकं तिथं उपलब्ध असायची. त्यावेळी बिंब मासिकाचा पत्ता मी एका कागदावर लिहिला आणि तो मी माझ्या बॅगेत ठेवून मंगळवेढ्याला आलो. आणि जेव्हा मी काजेच्या मळ्यात ही कविता लिहिली तेव्हा वाटलं की आपण सुंदर अक्षरात ही कविता बिंब मासिकाकडे गोव्याला पाठवावी. खरं सांगायचं तर मी ती कविता पाठवली मासिकावर. कदाचित ती कविता जर प्रसिद्ध झाली नसती तर पुढं मी एकही कोकणी कविता लिहिली नसती. बिंब या मासिकामध्ये दिलीप बोरकरांनी ती कविता छापली आणि मला गोव्यातून इतके फोन प्रतिसाद आला की किती सुंदर लिहिलं तुम्ही, कुठं राहता गोव्यामध्ये? तर मी म्हटलं गोव्यात नाही, सोलापुरात जिल्ह्यात मंगळवेढ्यात राहतो. तर ते म्हणाले मंगळवेढ्यात राहून तू कसं काय इतकी सुंदर <chuckles> गोव्याची भाषा लिहू शकतो, तिथली संस्कृती कशी काय येऊ शकते? तर ते एक प्रतिभेचं मला वाटतं देणं असावं, लेणं असावं. म्हणजे चवर चवर काजेचं चवर, शेणात शेतात रानात भांगराचं धुवर, फेणी फेणी धुंद फेणी, मनुष्यांच्या ओठार मोगाळ गाणी, बऱ्यात बरे नुसते बरे, जिनेची मजा दितात खरे. ह्या अशी कविताही मी गोव्याची संस्कृती असणारी लिहिली आणि मग ती खूप लोकांना आवडली. माझी एक कविता प्रसिद्ध झाली की त्याच्या प्रतिक्रिया यायच्या आणि त्या प्रतिक्रियामुळं मी आणखी कविता लिहायला लागलो.